शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बियाणे उगवण क्षमता चाचणीबद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती देणार आहे. कारण खरीप हंगाम सुरू होत आहे आणि या खरीप हंगामामध्ये बियाण्यांची पेरणी करताना बऱ्याच शेतकऱ्यांना एक समस्येला सामोरं जावं लागतं, ते म्हणजे बियाण्यांची कमी उगवण क्षमता. मग बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की आम्ही बियाणं चांगलं आणलं परंतु खूप कमी उगवून आलं, मग याच्यासाठी आम्ही काय करायला हवं होतं जेणेकरून आमचं नुकसान कमी होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच्याचबद्दल सविस्तर सांगणार आहे की ही बियाण्यांची उगवण क्षमता नेमकं काय, बियाण्यांची उगवण क्षमता चाचणी कशी करायला हवी, याचे आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत किंवा याची कोणती पद्धत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे. माझी विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. सर्वात अगोदर या ठिकाणी समजून घेऊया की उगवण क्षमता चाचणी म्हणजे नेमकं काय. उगवण क्षमता चाचणी म्हणजे खरीप हंगामामध्ये किंवा कोणत्याही हंगामामध्ये पेरणी करण्यापूर्वी जे काही बियाणं आपण पेरणीसाठी वापरतो त्या बियाण्याची उगवण क्षमता आपण घरच्या घरी तपासून बघतो पेरणी विना, आणि त्या ठिकाणी आपण ठरवतो की ह्या बियाण्याची उगवण क्षमता किती आहे आणि त्याच्यावरून आपण बियाण्याची मात्रा ठरवतो किंवा हे बियाणं पेरायचं का नाही ते ठरवतो. आता ही उगवण क्षमता चाचणी करण्याच्या कोणकोणत्या पद्धती आहेत, तर मार्केटमध्ये नावाजलेल्या एकूण 3 पद्धती आहेत. एक म्हणजे गोणपाट पद्धत, दुसरी म्हणजे पेपर पद्धत आणि तिसरी म्हणजे कुंडी पद्धत. परंतु या 3 पद्धतीपैकी गोणपाट पद्धत मला वाटतं की अतिशय सोपी आहे की किंवा सर्व शेतकऱ्यांना कळणं अगदी सहजपणे त्या ठिकाणी शक्य आहे. चला तर वेळ न घालवता ही गोणपाट पद्धत नेमकी काय आहे ती सविस्तरमध्ये समजून घेऊया, लक्षपूर्वक पहा. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक गोणपाट घ्यायचा आहे, त्याचे एकूण आपल्याला 6 तुकडे करायचे आहेत. तुकडे केल्यानंतर एक समान तुकडे करा आणि एवढ्या आकाराचे तुकडे करा जेणेकरून 2 सेंटीमीटर अंतरावरती आपण जर बिया ठेवल्या तर त्या ठिकाणी एका तुकड्यावरती निदान 100 बिया बसतील. असे वेगवेगळे आपल्याला 6 तुकडे करायचे आहेत. हे तुकडे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून घेतल्यानंतर पाण्याने पिळून घ्यायचे आहेत. हा झाला पहिला टप्पा. दुसरा टप्पा काय आहे, यातले 3 तुकडे आपल्याला जमिनीवरती समतल हातरायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला जे काही बियाणं आपण पेरणीसाठी वापरणार आहोत ते बियाणं घ्यायचं आहे आणि 1.5-2 सेंटीमीटर आकारावरती आपल्याला बिया ठेवून प्रत्येक तुकड्यावरती 100 बिया ठेवायच्या आहेत. लक्ष देऊन बघा, प्रत्येक तुकड्यावरती 100 बिया ठेवायच्या आहेत 1.5 ते 2 सेंटीमीटर अंतरावरती. अशा एक समान अंतरावरती बिया ठेवून आपल्याला पुन्हा त्याच्यावर पाणी शिंपडायचं आहे. याच्यामध्ये नंतर आपल्याला ज्या काही उरलेले आपण साईडला 3 तुकडे ठेवले होते ते 3 तुकडे या बियाण्यांवरती एक समान पद्धतीने हातरायचे आहेत आणि प्रत्येक तुकड्याचा आपल्याला एक गुंडाळी करायची आहे. गुंडाळी केल्यानंतर दोन्ही बाजूला रबर लावा, गरजेचं असल्यास मध्ये देखील तुम्ही रबर लावू शकता आणि वरून त्याला पुन्हा पाणी शिंपडून गार थंड ठिकाणी सावलीमध्ये एका रांजणाजवळ डेऱ्याजवळ हे तुकडे तुम्ही ठेवायचे आहेत.
पुढील 8 दिवस आपल्याला दररोज त्याला गरजेनुसार 1 ते 2 वेळा पाणी शिंपडायचं आहे. 8 दिवसानंतर ह्या गुंडाळ्या आपल्याला उघडायच्या आहेत आणि तपासायचं आहे की याच्यामधील जी दाणे आहेत, समजा आपण सोयाबीनचे दाणे ठेवले आहेत तर सोयाबीनचे ठेवलेले दाण्यापैकी किती दाणे उगवून आलेले आहेत. जर त्या ठिकाणी 70% दाणे उगवून आलेले असतील, त्याला अंकुरण आलेलं असेल, म्हणजे तिन्ही गुंडाळे उघडून बघा, तिन्ही गुंडाळ्याची आपल्याला सरासरी काढायची आहे आणि मग ठरवायचं आहे की ती 70% आहे का नाही. जर 70% असतील म्हणजे 100 पैकी जर 70 दाणे उगवलेले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ठरवू शकता की हे दाणे पेरणीसाठी योग्य आहे. जर 70 पेक्षा कमी असतील, 60-65% जर उगवण असेल तर तुम्हाला पेरणीच्या वेळी बियाण्याची मात्रा वाढवणे गरजेचं आहे. आणि जर हीच उगवण क्षमता 50% खाली असेल तर मित्रांनो कान उघडून ऐका, असं बियाणं आपल्याला पेरणीसाठी वापरायचं नाही, हे बियाणं आपण रिजेक्ट करू शकतो. ही झाली सविस्तरमध्ये पद्धत, अतिशय सोपी आहे, तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आता काय फायदा होतो बियाण्यांची उगवण क्षमता चाचणी केल्यानंतर? पहिला फायदा, तुम्हाला तुमच्या जे घरी बियाणं आहे त्याच्यावरती तर काही लिहिलेलं नसतं की उगवण क्षमता किती आहे, मग तुम्ही ती चेक करून हे ठरवू शकता की ते बियाणं पेरणीलायक आहे का नाही. दुसरी गोष्ट, एक्झॅक्ट तुम्हाला उगवण क्षमता कळल्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट बीज मात्रा ठरवता येते की किती बीज वापरणं गरजेचं आहे. जर समजा 60% उगवण क्षमता असेल तर तुम्हाला अधिक त्या ठिकाणी बीज मात्रा घेऊन प्लांट पॉप्युलेशन पुढे जाऊन जे आहे ते मेंटेन करता येतं आणि ओव्हरऑल तुमचा खर्च कमी करून पिकाचं उत्पन्न वाढवण्यामध्ये नक्कीच फायदा होतो. चला तर मित्रांनो, छोटीशी आणि अगदी सहज आणि सोपी माहिती होती बीज उगवण क्षमता चाचणीबद्दल. ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. याच्याबद्दल जर तुम्हाला इतर सविस्तरमध्ये माहिती जाणून घ्यायची असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल नक्की करा. आणि आणखीन एक सूचना, तुम्हाला जर घर बसल्या शेतीमध्ये लागणारी सर्व कृषी औषधे खरेदी करायची असतील तर BharatAgri ॲपला जाऊन आमच्या कृषी दुकानाला भेट नक्की द्या. या ठिकाणी हजारो प्रोडक्ट आहेत, 100% ओरिजिनल आहेत. ऑनलाईन खरेदीवरती तुम्हाला प्रत्येक खरेदीवरती तुमचा डिस्काउंट मिळतो आणि फ्री फास्ट डिलिव्हरी आहे. 3 ते 4 दिवसामध्ये प्रोडक्ट घरी येतो आणि 100% कॅश ऑन डिलिव्हरी सह खरेदी करता येतो. म्हणजे प्रोडक्ट तुमच्या घरी येईल खरेदी केल्यानंतर आणि प्रोडक्ट मिळाल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. एकदा BharatAgri ॲपला भेट देऊन हा अनुभव नक्की ट्राय करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.